श्री स्वामी समर्थ. बाळांनो, आजच्या दिवशी हा संदेश चुकूनही वगळू नका. शेवटपर्यंत ऐक. आज स्वामींनी तुम्हाला खास आशीर्वाद दिले आहेत आणि आयुष्याच्या वळणावरती जे काही तुमच्या आयुष्यामध्ये घडत आहे आणि ज्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला अजूनही सापडत नाही आहेत, आज तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील आणि तुमच्या अडचणी देखील तुम्हाला मार्ग मिळवून देतील. पण बाळा, नेहमी लक्षात घे, तुझ्या जीवनात कुणीही कितीही तुझा तिरस्कार केला तरी तुझा चांगुलपणा तू सोडू नकोस. तुझ्या जीवनामध्ये कितीही कठीण प्रसंग आले तरी तक्रार करू नकोस, कारण तुझा परमेश्वर हा असा दिग्दर्शक आहे जो कठीण भूमिका नेहमी सर्वोत्तम कलाकाराला देत असतो. बाळा, स्वामी म्हणतात, माझ्या भक्तांच्या आयुष्याचा लेखक मी आहे. ज्या दिवशी माझ्या भक्तांची सहनशक्ती संपेल तेव्हा मी त्याच्या आयुष्याचा धडा बदलून टाकेन. बाळा, नेहमी लक्षात घे, खूप मोठं हो आयुष्यामध्ये, जग जिंक, परंतु तुला सावली देणाऱ्या वृक्षाला आणि आधार देणाऱ्या माणसांना कधी विसरू नको बाळ. उगाच जी भीतोस, भय तुझं पळून जाऊ दे. स्वामी शक्ती तुझ्या जवळ उभे आहे ते तुला कळू दे. जे काही आयुष्यामध्ये चालू आहे ते सगळं थांबेल आणि तुझ्या आयुष्याचा नवीन अध्याय सुरू होईल. त्यामुळं बाळा, न डगमगता न खचून जाता संयम ठेवून तू ऐकून तर बघ आणि स्वामींनी सांगितलेल्या मार्गदर्शनानुसार, संयमानुसार तू संदेश मनावर घेऊन त्यानुसार चालून तर बघ. बघ तुझं आयुष्य कुठल्या कुठे पोहोचतो. बाळा, खूप काळोख आहे, अंधार आहे आयुष्यामध्ये आणि असंख्य अडचणी आहेत, पण त्यामागे तो अंधार दूर होऊन एक प्रकाशाचा दिवाही आहे. तसंच तुमच्या आयुष्यामध्येही वाईट परिस्थिती आली तर पैशांचा उपयोग करायचा, पण पैसा बघून आपल्याकडे पैसा आहे म्हणून आपण वाईट मार्गावरती जाणं हे अत्यंत चुकीचं आहे. तुमच्या आजूबाजूला अशीही माणसं आहेत जे प्रत्येक गोष्ट सहजासहजी स्वीकार करत नाहीत. जर ते चुकत असतील तर हो मी चुकतो असंही म्हणणार नाहीत आणि जर योग्य असतील तर ते तुम्हाला सहकार्यही करणार नाहीत. कारण बाळा, अनुभव आलेल्या काही लोकांची भावना असते की कोणाला काही सांगायचं नाही. हे माझं वैयक्तिक अनुभव आहे. पण असं असतं नसतं तर तुला जे अनुभव येतात ना ते स्वच्छ भावनेने लोकांपर्यंत पोहोचव. मोठ्या मोठ्या शब्दांनी नातं कधीच टिकत नसतं. ज्या काही छोट्या छोट्या तुझ्याकडे भावना असतील त्या जर तू समजून घेतलंस तर तुझ्या आयुष्यामध्ये येणारे प्रत्येक नाती घट्ट होत जातील, मग तुझ्या जवळची असोत किंवा अनोळखी लांबची असोत.
तुमच्या आजूबाजूला तुम्हाला बरेच लोक असंही मिळतील जे तुम्हाला अपेक्षित सहकार्य करणार नाहीत. कारण बाळांनो, सोपं नाही आहे या जगात प्रामाणिक आणि मनमोकळेपणानं जगणं. या कलियुगामध्ये काही लोक इतके निर्लज्ज असतात, इतके निर्धास्तपणे राहत असतात की इतरांना ही लोक त्रास देतात आणि स्वतः मात्र बिनधास्तपणे जगत असतात. आणि जे प्रामाणिक असतात, मनाने चांगले असतात, चांगल्या प्रकारे राहत असतात, त्या लोकांना अशा लोकांमुळे खूप त्रासाला सहन करावं लागतं. आणि त्या लोकांची काय चूक असते की अशा लोकांमुळे त्यांना खूप त्रास सहन करावा लागतो. आणि जो त्रास देणारा असतो तो इतरांना त्रास देऊन स्वतः मात्र बिनधास्तपणे जगत असतो. नेहमी लक्षात घे, स्वामींवर तुझा विश्वास आहे, तू मनापासून स्वामींची भक्ती करतोस, तुझ्या सगळ्या असंख्य अडचणी दूर करायला तू स्वामींना प्रार्थना करतोस. स्वामींना सगळं ज्ञात आहे आणि प्रत्येक प्रार्थना स्वामींपर्यंत तुझी पोहोचलेली आहे. फक्त स्वतःवर लक्ष केंद्रित कर आणि स्वामींवर विश्वास ठेवून तुझं कार्य करत राहा. अशा वेळी बाळांनो, तुम्ही फक्त स्वतःवर लक्ष केंद्रित करायचं आहे, स्वतःवरती तुम्हाला विश्वास ठेवायचा आहे आणि तुम्हाला संयम ठेवायचा आहे, तुमचं मन शांत ठेवायचं आहे. कारण रागाच्या भरात कुठलाही निर्णय चुकत असतो आणि कुठलीही गोष्ट आपण सहजासहजी स्वीकार करू शकत नाही. जर त्याच वेळी तुमचं डोकं शांत असेल तर तुम्ही घेतलेला कुठला निर्णय चुकत नाही. आणि तुम्ही जर स्वतःवर संयम ठेवला असेल तर तुम्हाला त्या परिस्थितीतून बाहेर पडण्याचा मार्गही नक्कीच मिळत असतो. कारण बाळा, गरजेपेक्षा कुठल्याही गोष्टींचा जास्त आपण हव्यास केला तर आपल्याला त्या गोष्टीमधून आनंद तर घेता येणारच नाही, पण पुढचा मार्ग देखील आपल्याला दिसायचा बंद होतो आणि कुठल्याच गोष्टीमध्ये आपला रस राहत नाही. तुमच्या आयुष्यामध्ये अशीही लोकं असतील ज्यामुळे तुमचं आयुष्य खराब होतं आणि कुठल्याही क्षणाचा तुम्हाला आनंद घेता येत नाही आहे. कारण अशी लोकं तुमच्या आनंदावर विरजण टाकायचं काम करत असतात. त्यामुळं उगवणारा प्रत्येक दिवस तुम्हाला सहन करावा लागतो आणि प्रत्येक दिवसामध्ये तुम्हाला काही ना काही गोष्टीला सामोरं जावं लागतं आणि सगळ्या चुकीच्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडू लागतात. त्यावेळी तुम्हाला जगण्याचाही कंटाळा येऊ लागतो. खूप गोष्टी अशा होत असतात आयुष्यामध्ये, प्रत्येक दिवशी चांगलंच घडेल असंही नाही आहे. कारण जेवढ्या चांगल्या गोष्टी घडतात त्याच्या दुप्पट वाईट गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडत असतात. नेहमी स्वामी सांगतात, कर्म नीतिमत्ता नीट ठेव, भिवू नकोस, स्वामी तुझ्या पाठीशी आहेत. त्यामुळं कान उघडे ठेवून आणि डोळे उघडे ठेवून नेहमी सतर्क राहा आणि संवेदनशील राहा. त्यामुळं तुझ्या आयुष्यामध्ये कधीही तुझं नुकसान होणार नाही आणि तू नेहमीच तुझा फायदा होत राहील. त्यामुळं कुणी तुझा गैरफायदा घेणार असेल, कुणी तुला फसवणार असेल तर ते देखील तुला कळून जाईल आणि वेळेतच तू सावध राहशील बाळा. या सगळ्या गोष्टींना सामोरं जाण्याची जी सहनशक्ती असते, सहनशीलता असते, ते तुमच्याकडे असेल तर तुम्ही कुठल्याही गोष्टीतून बाहेर तुम्हाला पळता येणं शक्य होतं.
आणि जर समजा तुम्हाला सगळ्या गोष्टीमध्ये वारंवार अपयश येत असलं तर तुम्ही दुःख करत बसू नका, कारण प्रयत्नांनीच सगळं शक्य होत असतं. आणि जो तुम्हाला त्रास देत असेल तर त्या व्यक्तीचा विषय तिथल्या तिथे सोडून द्यायचा आणि आपण पुढे जायचं, कारण तसं केल्यानंतरच सगळ्या गोष्टी कळून जातील आणि त्याशिवाय त्या व्यक्तीलाही कळणार नाही आणि तुम्हालाही कळणार नाही. बाळा, नेहमी लक्षात घे, तुझ्या आजूबाजूला तुझे आपले म्हणणारे अनेक लोक असतील जे तुला कधीही वाईट काळात साथ दिली असतील किंवा तुला वाईट काळात तुझी साथ सोडून गेली असतील. त्यामुळं तुझा त्यांच्यावरचा विश्वास कमी झाला असेल. साहजिकच तसंच होणार आहे. ज्या लोकांकडून तुला विश्वासघात मिळाला असेल आणि तुला अडचणीच्या काळात अपेक्षित सहकार्य मिळालं नसेल किंवा तू त्यांच्यासाठी कितीही केलं तरी त्यांना त्याची कदर नाही आहे, किंमत नाही आहे, तर अशा लोकांसाठी तो तुझ्या भावना आणि तुझं मन नक्कीच बदलणार आहे आणि त्यामुळे तुला वाईट वाटत राहणार आहे. बाळा, नेहमी लक्षात घे, स्वामी तुझ्या पाठीशी आहेत. प्रत्येकाच्या कर्माचे प्रारब्ध त्याला परत मिळणारच आहे, ते भोगावेच लागणार आहे. त्यामुळं त्या लोकांचा तू विचार न करता स्वतःचं कार्य करत राहा, कारण आपण जे चुका करतो किंवा ज्या काही चुका आपल्या कळत न कळत घडलेल्या असतात त्याची आपल्याला जाणीव असेल, आपल्याला चूक सुधारायची असेल तर स्वामी तुला माफ करतील आणि नेहमीच तुझ्या पाठीशी राहतील आणि तुला चूक सुधारण्याची संधी देतील आणि तुझ्या जीवनाचे नवीन प्रवास सुरू होईल. पण बाळा, ज्या व्यक्तीला जिथेच अडकून राहायचं असेल किंवा स्वतःला बदलायचं नसेल तर त्या व्यक्तीच्या मागे लागून तू तुझा वेळ व्यर्थ वाया घालवू नकोस. तू तुझ्याशी एकनिष्ठ राहा, तुझी सगळी कामं होतील, कारण स्वामींच्या दरबारात निष्ठेला आणि तुझ्या कष्टाला किंमत आहे. बाळा, नेहमी लक्षात घे, तुझे परिश्रम स्वामी पाहत आहेत, त्यामुळं त्याला फळ नक्कीच तुला मिळणार आहे बाळा. कारण त्यामुळं कुणाच्याही वाईट चिंतनानं तुझं वाईट होणार नाही, कारण लोक तेवढ्यासाठीच असतात. तुझं चांगलं त्यांना बघवणार नाही आणि तू इतरांचं चांगलं केलेलंही त्यांना पाहणार नाही.